भक्त पुंडलिक हा प्रथम आपल्या आईवडिलांची सेवाच करत नव्हता, तर तो आपल्या आईवडिलांचं ऐकत सुद्धा नव्हता. अखंड या सृष्टीमध्ये आई-वडिलांची सेवा करणारा जर भक्त म्हटलं तर आपल्या डोळ्यापुढे नाव येतं भक्त पुंडलिक. भक्त पुंडलिकाने जी आई-वडिलांची सेवा केली त्या सेवेला प्रसन्न होऊन की ज्यांना अखंड सृष्टीचा मालक म्हटलं जातं भगवान श्रीकृष्ण म्हणजेच पंढरीचा पांडुरंग pandharpur मध्ये थांबले. बघा, चंद्र आणि सूर्य तोपर्यंत थांबायला भाग पडलं देवाला, हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. परंतु बांधवांनो, भक्त पुंडलिक हा प्रथम आपल्या आईवडिलांची सेवाच करत नव्हता, तर तो आपल्या आईवडिलांचं ऐकत सुद्धा नव्हता. परंतु भक्त पुंडलिक आईवडिलांची सेवा कसा करू लागला, pandharpur मध्ये कसा आला, त्याची एक रहस्यमय सुंदर कथा आहे, ते आपण ऐकणार आहोत. फक्त ही कथा शेवटपर्यंत ऐका आणि ऐकल्यानंतर मोक्ष प्राप्तीपर्यंत जाण्याचा मार्ग आपल्याला नक्की मिळेल. बघा, फक्त शेवटच्या क्षणापर्यंत हा व्हिडिओ नक्की ऐका. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, पुंडलिक नावाचा एक तरुण काशीच्या प्रवासाला निघाला आणि काशीच्या प्रवासाला निघाल्यानंतर त्याला रस्त्यामध्ये घनदाट मोठं जंगल लागलं आणि हा जंगलामध्ये भक्त पुंडलिक रस्ता चुकला हो. तेव्हा त्याच वाटेवरती एक आश्रम दिसला त्याला आणि तो आश्रम कुकुट स्वामींचा होता. आश्रमामध्ये पोहोचल्यावर पुंडलिकानं महर्षी कुकुटांना विचारलं, महाराज, काशीचा जाण्याचा मार्ग मला सांगा. तेव्हा ऋषींनी सांगितलं, मी आजपर्यंत काशीला कधीच गेलो नाही आणि त्यामुळे मला काशीचा मार्ग माहित नाही रे बाळा. हे ऐकून पुंडलिक ऋषींची खिल्ली उडू लागला आणि म्हणाला, तुम्ही कसले ऋषी आहात की जे तुम्ही स्वतःला ऋषी समजता आणि एकदाही काशीला गेला नाही. कुकुट ऋषींची खिल्ली उडून झाल्यानंतर बघा, भक्त पुंडलिक पुढच्या प्रवासाला निघाला. पुंडलिक आश्रमामधून थोड्याच अंतरावरती गेला, त्याला काही स्त्रियांचा आवाज त्या ठिकाणी ऐकू आला. आवाज कुठून येत होता हे इकडे तिकडे त्यांनी पाहिलं, त्याला कळालं की हा आवाज आश्रमामधून येत आहे आणि मी ज्यावेळेला आश्रमात गेलो त्यावेळी त्या ठिकाणी एकही स्त्री नव्हती, मग हा आवाज येतोय कसा तिथून? हे सगळं पाहण्यासाठी तो पुन्हा आश्चर्यचकित होऊन बघा कुकुट स्वामींच्या आश्रमामध्ये आला आणि तेव्हा त्याला दिसलं की या ठिकाणी तीन स्त्रिया पाण्याने आश्रमाची स्वच्छता करत आहेत. आणि त्यावेळी त्याने विचारलं त्या स्त्रियांना आणि त्यावेळी त्याला कळालं की या तीन स्त्रिया आई गंगा, आई सरस्वती आणि आई यमुना आहेत. हे सगळं पाहून पुंडलिक आश्चर्याने स्तब्ध झाला. काशीचं दर्शन सोडा, तिथे जाण्याचाही मार्ग नसणारे हे जे ऋषी आहेत त्यांच्या आश्रमाचे पावित्र्य या तिन्ही माता राखत आहेत. तेव्हा आई गंगा, यमुना आणि सरस्वती यांनी भक्त पुंडलिकाला सांगितलं की मनात जर पवित्रता, पूज्यता असल्यावर आपण पवित्र स्थळांना भेटी देण्यात किंवा कर्मकांड करण्यात काही आवश्यकता नाही. कुकुट ऋषींनी आपल्या जीवनामध्ये पवित्र चित्ताने आपल्या आई-वडिलांची सेवा केली, त्यांचं सर्व आयुष्य एकीकडे समर्पित केलं, म्हणूनच त्यांना मोक्ष मिळू शकेल एवढी योग्यता प्रकट झाले आहे. आणि जो पुंडलिक आहे बघा, पुंडलिक आपल्या आई वडिलांना सोडून काशीसाठी निघाला होता आणि यामुळे त्याचे डोळे उघडले, कारण त्याने आपल्या आई-वडिलांची जी काशीला जाण्याची इच्छा आहे, विनंती आहे, ती पूर्ण केली नव्हती आणि तो स्वतः मोक्षासाठी भटकत होता. तो घरी आपल्या आईवडिलांकडे परतला आणि त्यानं त्याच्या आईवडिलांना काशीला नेलं बघा. आणि या घटनेनंतर पुंडलिकाचं आयुष्य बदलून गेलं. त्याचा जीव आईवडिलांच्या सेवेत लागला. पुंडलिकाची मातृपितृभक्ती की अमर्याद होती की एकदा भगवान श्रीकृष्ण पुंडलिकाच्या घरी जाण्याचा मोह आवरता आला नाही देवाला सुद्धा बघा. एवढी जी भक्ती होती ती भक्त पुंडलिकाची होती. आणि भगवान श्रीकृष्ण रुक्मिणीच्या शोधात ज्या वेळेला pandharpur ला आले बघा, त्यावेळेला भक्त पुंडलिकाच्या घरी गेले बघा. तो मोह आवरला नाही देवाला. एवढी मोठी अफाट भक्ती पुंडलिकाची होती बघा. तिथून पुढे आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की ज्या वेळेला भगवान श्रीकृष्ण पुंडलिकाच्या घरी गेले, हो स्वतः देव घरी आलाय तरी त्याचं लक्ष नव्हतं बघा. एवढा तो आपल्या आईवडिलांच्या सेवेमध्ये मग्न झालेला होता. देवानं सांगितलं की अरे मी आलोय त्या ठिकाणी, स्वतः देवाने सांगितलं. त्यावेळेला भक्त पुंडलिक म्हणला, देवा मी माझ्या आईवडिलांची सेवा करतोय आणि वीट भिरकून दिल्या विटेवरती थांबा. सेवा पूर्ण झाल्यानंतर त्यावेळेला बघा भक्त पुंडलिकाने भगवान श्रीकृष्णांची माफी मागितली, देवा मला माफ करा, मी आईवडिलांच्या सेवेमध्ये होतो. त्यावेळेला भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं, हे भक्त पुंडलिका तुला जे मागायचंय ती माग. त्यावेळेला भक्त पुंडलिकांनी सांगितलं, देवा अखंड सृष्टीचे मालक तुम्ही आहात, माझ्या डोळ्यासमोर तुम्ही आलात, मी तुमच्याकडे यायचं परंतु तुम्ही माझ्याकडे आलात भक्ताकडे, मला बस एवढंच बस. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण सांगितलं, अरे पुंडलिका माग काहीतरी. त्यावेळेला बघा भक्त पुंडलिकांनी सांगितलं, देवा चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत तुम्ही या pandharpur मध्ये थांबा, भक्तांचं कल्याण करण्यासाठी आणि भक्तांना दर्शन देण्यासाठी. म्हणून बांधवांना आपल्या भक्तासाठी युगे न युगे किती गेली तरी पंढरीचा पांडुरंग त्या ठिकाणी उभा आहे, म्हणजेच भगवान श्रीकृष्ण. म्हणून बांधवांनो, जर आपण आपल्या आईवडिलांची सेवा जर मनापासून केली तर आपल्याला कुठेही जाण्याची गरज नाही बघा. कुठेही शोधी ती काशी. म्हणून खरंच मोक्षापर्यंत जाण्याचा मार्ग म्हणजे आपल्या आईवडिलांची सेवा आहे बघा. मनापासून प्रामाणिक केली तर देवाला सुद्धा इथं यायला लागेल बघा. तुम्हाला शोधत कुठं जायची गरज नाही, मोक्ष धुंडण्याची कुठं गरज नाही, कुठलाही मार्ग धुंडण्याची गरज नाही. तर सुंदर अशी कथा ही पुंडलिकाची जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आम्हाला कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.